नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TitwalaNews मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण डोंबिवली काँग्रेस जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजकुमार उर्फ राजाभाऊ पातकर यांच्या नेतृत्वात आरपीआय आठवले पक्षाचे पदाधिकाऱ्यांचा जाहीर प्रवेश. कल्याण डोंबिवली जिल्हा काँग्रेस कमिटी जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजकुमार उर्फ राजाभाऊ पातकर यांच्या नेतृत्वात आरपीआय ठाणे जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष हरीश कांबळे तसेच आरपीआय कल्याण तालुका युवक अध्यक्ष मिलिंद भोईर तसेच मांडा टिटवाळा येथील सामाजिक कार्यकर्ते प्रकाश मढवी यांनी काँग्रेस पक्षांमध्ये जाहीर प्रवेश केलाय. यावेळी मोहने टिटवाळा ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष राजेश वाघमारे, अल्पसंख्याक विभाग जिल्हाध्यक्ष सलीमभाई शेख, मोहने टिटवाळा महिला काँग्रेस ब्लॉक अध्यक्ष उर्मिला भोईर, मांडा विभाग महिला अध्यक्ष दर्शना पानपाटील, अमोल गायकवाड, मोहने गावठाण वॉर्ड अध्यक्ष विवेक घोडके तसेच असंख्य पदाधिकारी उपस्थित होते. लवकरच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ व अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे सचिव संजय दत्त यांच्या नेतृत्वात काँग्रेस पक्षाचा जिल्ह्याचा मेळावा घेणार असून शेकडो कार्यकर्त्यांचे पक्षप्रवेश देखील करणार असल्याचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजाभाऊ पातकर यांनी सांगितले. Bureau report, TitwalaNews, Kalyan.
जय भीम, जय शिवराय. गेले अनेक वर्ष, एक सतरा अठरा वर्षापासून मी Republican Party of India Athawale साहेबांच्या पक्षात एक प्रामाणिक काम करत आलो आहे. मांडा टिटवाळापासून मी सुरुवात केली. कल्याण तालुका, ठाणे जिल्हा ग्रामीण पदावर आज ठाणे जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष पदावर काम करत आहे. पण गेल्या काही दिवसापासून एक पक्षाचं काम करत असताना थोडासा नाराज होतो. गेल्या काही दिवसांमध्ये एक बातमी आली की राजाभाऊ पातकर यांना कल्याण डोंबिवली जिल्हा काँग्रेस अध्यक्षपद मिळालं नाही, एक नवीन चैतन्य तयार झालं. मी डॉक्टर राजाभाऊ पातकर यांना बऱ्याच वर्षापासून ओळखत आहे. राजाभाऊ पातकर हे बहुजनांचा चेहरा आहे. राजाभाऊ पातकर हे तळागाळातील कार्यकर्त्यांचा चेहरा आहे. त्यांचे काम करायची पद्धत ही फार वेगळी आहे. ते सर्वांना घेऊन चालतात, काम करतात. त्यांच्यामुळे त्यांचं नेतृत्व स्वीकारताना मला फार आनंद होत आहे. आणि मी आज दिनांक सात डिसेंबर रोजी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. माझ्यासोबत माझे सर्व कार्यकर्ते येत्या काही दिवसांमध्ये राजाभाऊ पातकर यांच्या अध्यक्षतेखाली प्रवेश करतीलच आणि मी, माझे सर्व मित्रपरिवार, माझे सर्व पदाधिकारी हे येणाऱ्या दिवसांमध्ये काँग्रेस पक्ष कसा बळकट होईल, राजाभाऊ पातकर हे तळागाळाचे कार्यकर्ते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा पक्ष कसा वाढेल यासाठी नेहमीच प्रामाणिक प्रयत्न करेल. जय भीम, जय महाराष्ट्र.
जुने सहकारी माझा एक गोड कार्यकर्ता हा माझ्या काँग्रेस पक्षात येतो, मला खूप आनंद झालेला आहे आणि त्याच्याबरोबर सगळे दिग्गज सहकारी तिथे तिथे आलेले आहे. मी निश्चित रूपमध्ये त्याचा मी आज काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश झाला असं मी जिल्हाध्यक्ष या नात्याने जाहीर करतो आणि हरीशजी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना आश्वासित करू इच्छितो की आपण निश्चित ते काँग्रेस पक्षावरती देशाचे लाडके नेते आदरणीय राहुलजी गांधी, त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष आदरणीय सकपाळ साहेब व सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी यांच्यावर व माझ्यावर आपण विश्वास ठेवून काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्याबद्दल निश्चितपणे आपले मी सहर्ष स्वागत करतो आणि तुम्हाला आश्वासित करतो की निश्चितच काँग्रेस पक्षामध्ये आपला याच्या अगोदर असलेला मान सन्मान त्यापेक्षा देखील जास्त या ठिकाणी आपण आपणास मान सन्मान देऊन निश्चित आपल्याला न्याय देण्यात येईल अशा प्रकारचे मी या ठिकाणी आश्वासित देतो.
Two hundred rupees received on BharatPe.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.